कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये नारायण राणे यांच्या प्रचारासाठी महायुतीचे सर्व घटक पक्ष एकत्र आले, बैठक घेतली आणि त्यानंतर जोरदार प्रचाराला सुरुवात झाली. शहरापासून ग्रामीण भागापर्यंत प्रचाराची ही मोहीम जोरदारपणे सुरू असल्याचं सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी पत्रकारांना सांगितलं.
हे आपणा सर्वांना माहीत आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशभरामध्ये अतिशय पॉझिटिव्हली असं वातावरण तुम्हाला आम्हाला सर्वांना पाहायला मिळतं आहे. महाराष्ट्रातसुद्धा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचे असणारे सर्व घटक पक्ष, मग त्यामध्ये असणारे राजसाहेब असतील, RPIचे आठवलेसाहेब असतील, या सगळ्या लोकांनी, इथले असणारे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी मनामध्ये ठाम निश्चय केलेला आहे की आपण सर्वांनी एकत्रपणे बूथवरती जाऊन खाली काम करायला हवं. आदरणीय पंतप्रधान नेहमी म्हणतात की बूथ मजबूत करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे स्वतः लक्ष करून मायक्रो लेवलवरती या सगळ्या गोष्टीचं नियोजन करतायत. काल रत्नागिरीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बैठकीच्या नंतर शहर असेल, ग्रामीण भागामधील असणारे सर्व महायुतीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी गाव पातळीवरती सुद्धा एकत्र आलेले आहेत आणि ते सर्वजणं काम करायला सुरुवात झाली आहे. ज्या ज्या ठिकाणी अडचणी आहेत त्या अडचणी वरिष्ठ नेते सगळीजणं एकत्र बसत आहेत आणि त्यासुद्धा कशा दूर करता येतील यासाठी प्रयत्न करत आहेत. आणि 90% पूर्णच्या पूर्ण मतदारसंघामध्ये महायुतीचे सर्व कार्यकर्त्यांनी कामाला सुरुवात केलेली आहे, एकत्रपणे काम करतायत आणि आम्हाला खात्री आहे की होणाऱ्या मतदानाच्या 70%पेक्षा जास्त मतदान हे महायुतीला कसं होईल याचं नियोजन हे सर्व मंडळी करतायत.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.